Geo Marathi, ते धडक ते धडक.
मणक्याच्या जुनाट आजारासह गुडघेदुखी, मानदुखी, खांदादुखी, टाचदुखी आणि हातापायाला मुंग्या येण्यासारख्या आजारावर त्वरित आराम मिळवा डॉक्टर बंडगर यांच्या ब्लॉक इंजेक्शनच्या खास उपचार पद्धतीने. संपर्क डॉक्टर बंडगर, हाडांचे हॉस्पिटल, विटा. केवळ अचूक आणि वेगवानच नव्हे तर आपण पाहत आहात सर्वात लोकप्रिय कृष्णा काठचे Geo Marathi News.
लक्षात ध्यानात ठेवा, चांगली माणसं सुद्धा चुकीच्या माणसांच्या नादी लागून बरबाद झाली. कर्णासारखा ऐश्वर संपन्न माणूस पण मूर्खांच्या संगतीत राहिला, बरबाद झाला महाराज. ध्यानात ठेवा, कर्ण जर कधी कृष्णाच्या बाजूने राहिला असता महाराज, अजर अमर झाला असता. पण कुणाच्या संगतीत बसावं हे मोठ्यांना कळलं नाही, बरबाद झाला. असे मेले शंभर, असे मेले, टपरीला नाव नाही राहिलं. टपरीला वाचलं का तुम्ही महाराष्ट्रात कुठं दुर्योधन पान स्टॉल? वाचलं का कुठं तुम्ही दुशासन का ढाबा? बाबा का ढाबा आहे पण दुशासन का नाही. हा, वाचलं का तुम्ही दुशीला बार? माझं वाक्य मरेपर्यंत ध्यानात ठेवा, विद्वान माणसं सुद्धा मूर्खाच्या संगतीने बरबाद होतात.
संपूर्ण महाराष्ट्रभर आपल्या अनोख्या शैलीत कीर्तन करून समाज प्रबोधन करणारे सुप्रसिद्ध कीर्तनकार निवृत्ती महाराज इंदुरीकर यांना सर्वत्र ओळखले जाते. लहानांपासून वृद्धांपर्यंत सर्वांनाच इंदुरीकर महाराज आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून कटू सत्याची जाणीव करून देत विनोदी शैलीमध्ये कान उघडणी देखील करतात. त्यामुळे इंदुरीकर महाराज नेहमी चर्चेत असतात. त्यांची हीच विनोदी शैली लोकप्रिय ठरत असून अनेकांच्या वैचारिक पातळीमध्ये देखील मोठा बदल निर्माण करत आहे. अशाच पद्धतीचे समाजाला दिशा देणारे इंदुरीकर महाराजांच्या कीर्तनाचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियात व्हायरल होताना पाहायला मिळतात. त्यापैकी इंदुरीकर महाराज यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियात चांगलाच व्हायरल होत आहे.
आयुष्यात ध्यानात ठेवा, चांगली माणसं सुद्धा चुकीच्या माणसांच्या नादी लागून बरबाद झाली. कर्णासारखा ऐश्वर संपन्न माणूस पण मूर्खांच्या संगतीत राहिला, बरबाद झाला महाराज. ध्यानात ठेवा, कर्ण जर कधी कृष्णाच्या बाजूने राहिला असता महाराज, अजर अमर झाला असता. पण कुणाच्या संगतीत बसावं हे मोठ्यांना कळलं नाही, बरबाद झाला. असे मेले शंभर, असे मेले, टपरीला नाव नाही राहिलं. टपरीला वाचलं का तुम्ही महाराष्ट्रात कुठं दुर्योधन पान स्टॉल? वाचलं का कुठं तुम्ही दुशासन का ढाबा? बाबा का ढाबा आहे पण दुशासन का नाही. हा, वाचलं का तुम्ही दुशीला बार? माझं वाक्य मरेपर्यंत ध्यानात ठेवा, विद्वान माणसं सुद्धा मूर्खाच्या संगतीने बरबाद होतात.
सांगता येईना आणि सहनही होईना. शौचावाटे रक्तस्राव, वेदना, वारंवार शौचास होणे हा मूळव्याध तर नाही ना? मिळवा कायमचा आराम, तोही एका दिवसात, वेदनारहित, विना टाका. मूळव्याधीवर औषधोपचाराबरोबर लेझर व इंजेक्शनची खास सुविधा देणारे विट्यातील पहिलेच हॉस्पिटल डॉक्टर बंडगर यांचे मूळव्याध स्पेशालिटी हॉस्पिटल, अनुराज हॉस्पिटल शेजारी, एस टी स्टँडच्या बाजूला, खानापूर रोड, विटा.
Geo Marathi, ते धडक ते धडक.